म्हणतात आम्हाला आतमध्ये जायचंय. नाही म्हटलं, जाऊ देत नाही. मला आज्ञा केली आहे कुणी? माझ्या आईने. म्हणे कोण? मा पार्वती माझी आई आहे, मी नाही जाऊ देणार, मला आईने सांगितलंय कुणालाच आतमध्ये जाऊ द्यायचं नाही. म्हणले ठीक आहे, आम्ही नाही जात, नंतर जाऊ. पण भगवान भोलेनाथ भिक्षा मागून वापस येतात आणि आल्याच्या नंतर अगदी जायला लागतात घराकडे जातात, पण रस्त्यामध्ये विनायक भगवान आडवे होते. सांगतात त्या बालकाला, बालका मला माझ्या घराच्या आत जायचंय, मला जाऊ दे. ते बालक बोलत, कोण तुम्ही? मला माहिती नाही आणि मला माझ्या आईचा आदेश आहे, काय आतमध्ये कुणालाच येऊ द्यायचं नाही. म्हणे कोण? म्हणे मा पार्वती माझी आई आहे. सांगितलं. म्हणे बाळा, मा पार्वती जरी तुझी आई असेल तरी मा पार्वती माझी पत्नी आहे, माझी अर्धांगिनी आहे, मला जाऊ दे. विनायक म्हणतात नाही, माझ्या आईने मला आज्ञा केली आहे, मी आतमध्ये जाणार, जाऊ देणार नाही. नाही जाऊ देत म्हणे.